खूपच छान, अतिशय सुंदर. मी माननीय कोमलताई यांना विनंती करते की आपण आर्याचा सत्कार करायला यायचा आहे. Smiling face is more important than beautiful clothes. सुंदर चेहरा, हसरा चेहरा हा आपल्या कपड्यापेक्षा अधिक सुंदर असतो आणि हेच व्यक्तिमत्व आर्याचं आहे. आर्या, तू डान्स कोणाकडून शिकलीस हे मला माहिती नाहीये, पण वंशपरागत तुझ्याकडे हेरिडेटी आलेलं आहे हास्य सपनाताईंकडून.